शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकता, तर ही आपल्या शेतकरी बांधवाची ज्वारी आणि त्या शेतकरी बांधवांनी ज्वारीसाठी साड्या लावलेल्या आहेत की जेणेकरून साडीला भेवून आपल्या ज्वारीचं नुकसान करू नये. आता खरं खरं सांगा मला, ज्वारीला डुकरं भेतात का हो? हां, अहो ज्वारीला भेट नाहीत आणि तारीला भेट नाहीत आणि कशालाच भेट नाहीत. जर ते डुकरं भेले का ते उली तरी करंटलाच वटणी येतात. आणि फक्त मात्र करंटचं काम आहे का जीवावरलं काम आहे ते मात्र काळजीनेच करावं लागते. तिथं मात्र हाय काय जमत नाही. भविष्यात अमुक घटना आपल्या ह्याच्यावर आलेल्या आहेत, कानावर आलेल्या, तर तिथं काय चुकीला माफी नाही. आता तुम्ही बघू शकतात बघा, ह्या बघा इथून जेच साड्या खुंदळ्यात म्हणतान अक्षरशः त्यांनी वावराच्या बाहेर काढ्यात. ह्या बघा आता बघू शकता तुम्ही. आणि पुन्हा सांगायची गोष्ट म्हणजे बोराटी बरं का, ह्या बघा ही या बोराटीतून वळ्यात. जरी त्या आपल्या बांधवाला म्हणलं ना हे साड्या जमा करायच्यात, त्याला सध्या या जमा करायला म्हणजे सोप्या नाही राहिल्या. ह्या बघा हे अख्खी एक बाजू आहे का, जसं काय माणसाने कोणी काढी बरं, माणूस कशाला काढीन आणि काय गरज आहे समजा यांना घ्यायची. सगळं काम हे डुकराचंच आहे बरं का. रात्री सगळा खेळखंड उभा केला ह्यो. मला बोराटी एक तोडून न्यायची होती बघा, तर मी इकडं आलतो तर हे बघितलं बघा धिंगाणा केलेला बघा तुम्ही. अख्ख्या ह्याचं वाटोळं केलं आहे. ह्याचे लावलेले आहे हे आहेत का साड्या, पुऱ्या साड्या. आणि आपण काय करतो तर ते एका मागाला पॅक शिवतो की काय होईन बाबा, वाऱ्याने उडन इकडं तिकडं पडन हे होईन म्हणून. हे बघा हे कोणी म्हणीन बरं का. हे बघा हे लाकूड आहे, हे लाकूड आहे आणि हे लाकूड पुरलेलं आहे. हे बघा हे ते तिकाडी बाजू त्याची म्हणजे लाकडा सगळं त्यांनी उपटिले. काय झालं असेल बघा अंदाजा, एखादी टोळी घुसली असेल आणि घुसली की त्याच्यात अडकली असेल, अडकली की ह्या बघा हे इतकं रवलेलं आहे, अडकली की त्यांनी सगळंच वळलं बघा. हे आपल्या वाघोरीमध्ये कसे डुकरं पडते तर तसा खेळ झाला असेल बघा हे. ह्या बघा हे इतकी रवलेली होती ही फोकारी, आखेच्या आखेची उपशिली त्यांनी. हे बघा हे लाकूड तर केवढं आहे बघा हे. हे अजून त्या बांधवाला माहीतच नाही. आता माहीत झाल्यावर किती अवघड वाटेल सांगा ना, एवढी मेहनत करून लावलेलं आहे आणि पुन्हा असं वाटोळं करायचं म्हणल्यावर. हे बघा ही बोराटी, बोराटी नाही काहीच नाही, कशालाच भेट नाही त्या. त्या बघा ते तिथं हे झाले, जरा धिंगाणा करून ठेवलाय.
आता इकडं काय पुढं आहे का नाही काय की पुढचा काही मेळ नाही, पण एक जी बाजू आहे का चारी कोपऱ्यातली ती बाजू त्यांनी आखेच्या आखी उपटून टाकली. तुम्हाला समजा काय वाटतं शेतकरी बंधूंना या विषयावर एक कमेंट जरूर करा. भेटू आपण अशीच नवीन काही ना काही माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.